नमस्कार मित्रांनो, काढायचं होय थांबा हळू.
हे बल्ब काढायचा.
तर मित्रांनो, रात्री पाऊस आला होता आणि सगळं आपलं घर पडलेलं आहे. तर आता डबल हे करायचे तात्पुरतं. तिकडे तर नवीन घर बनवायचं चालू आहे, पण आता ती पण अर्ध आणि ही पण अर्ध. ही सगळ्या बघा मेरी सगळ्या सगळ्या मोडून गेल्या तर वाऱ्या वावताने ना ही सगळंच मोडलंय. ही रात्री टेकन दिलं होतं तरी पण काय थांबलं नाही. हो तिथं पाणी किती झालंय बघा, तिथं पाणी साचलं होतं, इथं टोपलं बघून लावलं होतं. पण आता सध्या हा ॲपल पगार हे बघा सगळं सगळे पत्रे पडून गेले तर.
ए, ते बल्ब काढ, बल्ब बल्ब काढ.
आणि एकदम आता पाऊस रात्री एवढं वारं वावदान होतं आणि पाऊस पण होता. ही बघा सगळे आता बाहेर पत्रे काढून घ्यायला.
थोडं सर बाय बाय टाक सगळं तिथलं.
साक्षी काय काय लागली?
ते भांडे आणायले मधले.
साक्षी पण बाहेर इकडं आणायला लागली. सगळं उद्ध्वस्त होऊन गेलं. इकडे बघा, होय हळून हळून काढा.
लेकडा.
आम्ही आलो धरू लागाय.
राम राम मंडळी. अरे तर राम राम मंडळी.
होय हळून करा.
दादा जाऊन दोन दगड काढ बघ तिथले.
मित्रांनो, जास्त पाऊस आल्यामुळं आपल्या घराचं सगळं हे झालंय,
ती काकीचे दोन दगड काढा तेवढे.
सगळं घर पण पडलंय, सगळं अवघड झालं आता.
ए, ती दगड काढ दोन.
आणि पावसा पाण्यात आता घर पण चांगलं
दादा,
काय
राहिलं नाही. तुम्हाला तर दाखवेल तर मागाल्या व्हिडिओ मध्ये.
ए दोन दगड काढ ती.
हा दोन धर का साक्षी, धर साक्षी, साक्षी
आई तिथल्या भांडे ठेव मध्ये. समजा माती पडते त्या घरला.
राम राम.
हा
हो. आणि ती पत्रा काढ इकडे माझ्याकडे थोडं ढकल.
कुठला
ती पत्रा थोडं अलीकडे ढकल म्हणजे मला घ्यायचं.
ह्याच्या दगड आहेत का तू?
ते तिथले भांडे बी काढा.
हा
आहे वरी दोन दगड आहेत तुझे लागल तुला.
थांबा.
तेच भांडे काढा, ते राहू दे तसंच भांडे.
राहू दे, राहू दे ते. नुसतं भांड्याचे भांडे.
ह्याच्यात ठेवा भांडे.
हा
हा थांब टाक.
हे बघा सगळं पडून गेलंय इकडं.
थांबा दोन
हे बघा
थांबा थांब.
स्वयंपाकात आता स्वयंपाक करायला जागाच नाही आपल्याला.
हे तेलाच
स्वयंपाकात सगळं पडून गेलेलं आहे.
हे असं गळत होतं म्हणून उकललं घर आम्ही. हे असं चुलीवर
हा भाई आता रात्री एक पत्रा उडाला म्हणून उकलावंच लागलं सगळं घर. काय
तिथल्या पिशव्या
हा काय नाही पत्रा वरचा काय लवकर
थांब थांब. कटवा अलीकडे घेऊन कोण दिसू द्या ना कॅमेऱ्यामध्ये तुम्ही काय दाखवता हो?
धरा.
हा, आता वड. ए तिथे तिथला मध्ये येऊन दुसऱ्या बाजूला.
हा बी कधी मोबाईल. हा होय बाबा हलका काय वाढू हे दगड तर नाही ना,
हा वड वडी. पत्र नाही दोन आहे. हा वड. हा वड अलीकडे. थांब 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 थोडा उचकून मध्ये हे अलीकडे.
वर नाही तिकडे काय
तिथं नाही काय.
वर वर पीड मध्ये.
हम्म हळू थांबा.
बघ ती
दोन नाही मला,
नीट नीट दमादमानी दमादमानी घ्या.
हा सोडतो जातो तसं.
दम नाही मला काय बाबा, डोक्यात एखादा पडून काय
वय केला मग
सगळे एकतर वातावरण पाऊस यायच्या आधी आपल्याला तर इकडे साक्षी, पाऊस यायच्या आधी मित्रांनो आपल्याला लवकर करून घ्यायचंय. रात्री पाऊस आला होता, अजून पण बघा आभाळ किती आहे, सगळं आभाळ ही आहे. इकडे पत्रे उकले जातात आपण.
त्या लावा
हा आई कसं करायचं इथं? ती पत्रा
आता मात्र पत्र कुठे गेला आपला पकड टाकते, पकड त्याच्यावर. थांब थांब दादा, पत्रा ये बरं इकडे बाहेर आली.
पावसानं सगळं घर पडून गेलं राव.
पकड आहे
तिकडे नेऊन टाक पत्रे.
हा
गाडी आहे तिकडे टाका पत्रे वाटावरची.
साक्षी, अरे आई सगळे बा उसा पसरायचा, लाकडं बिकडे नेऊन टाका तिकडे, गाड्या येत का
झालं का सगळं?
ठेवा ना बरं. हा रडत होते
काय सगळं बघा.
ते ठेवा तिकडे. नाही पत्रा.
वाटाच्या बाहेर घ्या मानता उतर करू लागा तिथं काहीतरी पाटपाटा ते उचला वाटावरची लाकडे बिकडे. आणि नुसतं इकडून इकडे हिंडायला तुम्ही तर.
अय वायर सोडा ना. अय अय वायर कट मधले. दादा दादा
दोन दोन
हा धुवा धुवा मग तू कुठलं.
ही वायर कट, ही वायर कट. काही बारक वायर बस.
फुल्या फुल्या
हा चला लवकर लवकर.
माझी पत्रे घे तिकडे वाटा.
काढ ना वायर.
हाय काय आडू बिडू आणा.
हे करा ना ते याच बाळाक मिळून रवाय तिथं. हा
हा बघा मित्रांनो, आता पाऊस यायच्या आधी
हे आहे ना मध्ये पारा ना.
हा ते तिथं पार आणले की काय रवा इथे
आपल्याला करून घ्यायचे सगळं, कारण की सगळं ही पण बघा पहिले पण आपलं घर कसं झालेलं आहे.
चांगली बेड आहे ना कोणची रावची
आता दोन मेरी त्यांना पारा तिथं आहे का नाही रवायचे दोन
हे चिरा बघा किती पडलेले आहेत सगळे सगळं, म्हणजे तरी पण हे इकडून इकडून मध्ये पण तुम्हाला दाखवलं, ह्याच्यात पण किती गळत आहे.
ते दोन गेले
ह्या पण घरामध्ये ही घर आहे, ह्याच्यात पण किती गळत आहे तुम्हाला तर माहितच आहे.
ती इळूची जी आहे ना इळू टाकू दे तुझ्यावर
हा
आणि ही पण आहे ती पडलंय
असे उभे टाकू
उभा नाही आडवा टाकायचं, उभायचं काय गरज
आता कसं तरी तात्पुरतं ती घर बनवूस तर आपल्याला ही घर
म्हणजे नाही आडचं
मध्ये नाही, एक आडवा टाकू आणि एक उभे टाकू.
करायचे नाही. लवकर लवकर जेवढं होईल तेवढं ते पावसाच्या आधी बनवून घेतो.
हा आडवा असेल ना, आडवा असेल ना एखादा.
हम्म
हाय तर आडू नाही तर आडू.
ठीक आहे, इथं आहेत ना, ही शिवरीच आहे ना.
नाही तिथं कोट्यात आहे तर त्याच्या डांब आहे तर त्या-
हो, आपले डांब बी असतील ना.
आडू आहे का इथे बी टाका लागते बघा.
दादा दादा, हे कारखान्याचे डांबच देऊ टाकून याला.
हा हा आणा बरं मेडी ती अं, डांब.
मेडी मेडी डांब बनवा. डांबच टाकी आणा. ह सग मला येऊ दे खाली.
बंद केलं का हे? वर बंद केलंय ना?
हा.
वर बंद केलंय ना?
येऊ.
मित्रांनो, आता लवकर होणार आहे. आता हे आपलं लवकर घर बनणार आहे. तर आता आम्ही मेडी पण आणल्यात आणि म्हणजे मी तुम्हाला दाखवतो कडे पण. बघा, इथं पोरगी काय काम पण करी नाही. ए, काम करते काहीतरी.
करायले की.
काय काम करतेस? बघा, हे सगळं खाली पांगलंय. तिथं एक आम्ही अं, खणलंय हा मेढीसाठी आणि हे ते खणलंय बघा.
मी खाल्लंय.
आता उभं करायचंय ती. आता मेढी ही ब- तोडता थोड्या आणि लवकर आता होत आहे आपलं घर पावसाच्या आधी. ए बाबा, पायावर येईल.
ते सोडाय.
हे बघा, ओय फसाली पण मेळ
फणसू दे अरे अरे फणसू दे तिकडे तिकडून तिकडे खाली हाण काय कोणी पालती करून हाण.
फसाली. थांब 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 थांब.
पालती कर पालती म्हणजे पाली हाण. पालती करून गोल हाणायला लागते चौकून ताव फणसत नाही.
गोल हा हा तसं करा. म्हणजे बोलू द्या.
आपल्या अंकलला माहित आहे, पण ती मुदाम कधी देत नाही तोडला.
ओला लवकर. आता घेता तोडून. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो पुन्हा घर कसं आहे काय नाही झालंय दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत बघत राहा. झाला आता ब्लॉग पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो.